Welcome back to my channel आणि तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं ज्वेलरी कलेक्शन शेअर करणार आहे. तसं मी माझ्या लास्ट मिनी ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की तुम्हाला माझ्याकडे जी काही ज्वेलरी कलेक्शन आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आज आपण तेच करूया. आणि ही सगळी जी काही ज्वेलरी आहे तर मी माझ्या लग्नाच्या वेळेस खरेदी केली होती आणि ही सगळी ज्वेलरी आर्टिफिशियल आहे, पण मी माझ्या लग्नात सगळी गोल्डची ज्वेल ज्वेलरी वेअर केली होती. आणि जी काय माझ्याकडे लग्नाच्या नंतरसुद्धा मी काय काय खरेदी केलेली आहे, म्हणजे मंगळसूत्र किंवा काय बांगड्या वगैरे, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आत्ता सगळीकडे लगीन सराई सुरू झाली आहे आणि पूर्ण मार्केटमध्ये लग्नाची शॉपिंग तर सुरूच आहे, सगळ्यांकडे साड्या किंवा ज्वेलरी. तर माझ्याकडे जे काय हार आहेत किंवा सेट आहेत तर त्या त्यानुसारसुद्धा तुम्ही काय काय लुक तयार करू शकता. तर मी तशी तु तर चला सगळ्यात आधी आपण हार म्हणजे पूर्ण सेट जे आहेत त्याचं मी तुमच्यासोबत कलेक्शन शेअर करते आणि त्याच्यानंतर जे काही छोटी मोठी ज्वेलरी आहे तर ती शेअर करते. तर चला, तर हा आहे लॉंग हार आणि तुम्हाला मी जवळून दाखवते. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि हा आहे साऊथ इंडियन पॅटर्न, खूप छान दिसतो हा वेअर केल्यावर. आणि ह्याचा पूर्ण सेट आहे माझ्याकडे. जर तुम्हाला आत्ता जर व्यवस्थित नसेल दिसत तर मी इकडे साईडला फोटो याचा ॲड करेलच. तर चला आता त्याच्यातला जो काय मिनी हार आहे तर हा आहे मिनी हार, तुम्ही बघू शकता. सेम त्याचं जे काय खे आहेत पट्टी तर ती पण सेमच आहे आणि पूर्ण असंच आहे हा हार, पण त्याच्यासारखाच आहे सेम मोठ्या हारसारखा. तर तो आणि हे आहेत त्याच्यावरचे कानातले, खूप छान आहेत हे कानातले पण आणि खूप छान दिसतात ते. हे बघा, तुम्हाला आता आता दिसत नसेल तर मी इथे व्हिडिओ किंवा फोटो याचा इथे ॲड करेलच फोटो. हे बघा, सर जवळूनही दाखवते, खूप छान आहे याची क्वालिटी. आणि हा पूर्ण सेट आहे आणि हा साऊथ इंडियन पॅटर्न आहे आणि ह्याला हे सुद्धा आहे. हे बघा, ह्याला हे मांग टिक्का पण आहे आणि खूप छान आहे ह्याची क्वालिटी. आणि पूर्ण असा हा पूर्ण सेट आहे आणि खूप छान दिसतं साऊथ इंडियन साडीची प्राईस होती तीन हजार सातशे. पूर्ण सेट मला खूप छान भेटला आहे, डिस्काउंट करून भेटलेला आहे. आणि मी हा तर सेकंड आहे दुसरा हार, तर तो पूर्ण सेट आहे त्याचा पण आणि त्याच्यामध्ये चोकर, मिडल हार आणि लॉंग हार असे तीन आहेत. तर तो पूर्ण ब्रायडल सेट आहे आणि तो मला भेटला होता. तर फर्स्ट आहे हा चोकर आणि तुम्ही याची क्वालिटी बघू शकता. हे सगळे एडी स्टोन आहेत आणि खूप छान इथे खाली असे मोती लावलेले आहेत आणि खूप छान होता हार. मी तुम्हाला जवळूनही दाखवते आणि जर ह्याच्यात आता ते काही एवढं दिसत नसेल तर मी ह्याचा फोटो पण ॲड करते. हे बघा, ह्याची क्वालिटी पण खूप छान होती. आणि आता माझ्या लग्नाला झाले तीन वर्ष आणि त्याच्या आधी मी सहा महिने आधी हा सेट विकत घेतला होता. पण याचा जो काही क्वालिटी आहे, याची जे काही पॉलिश आहे, तर ही अजिबात खराब झालेली नाही आहे आणि खूप छान दिसतो हा हार घातल्यावरती. तुम्हाला आता बघू शकता तुम्ही पूर्ण एडी स्टोन वगैरे, हा पण स्टोन, तर हे रिअल स्टोन आहेत. आणि चला दाखवते. त्याच्यानंतर हा आहे त्याच्यावरचा छोटा नेकलेस. तर तुम्ही ह्याची पण क्वालिटी बघू शकता, खूप छान. तर हा आहे लॉंग सेट त्याचाच आणि तुम्ही याचे स्टोन वगैरे बघू शकता, खूप छान आहे. याची पण पॉलिशिंग खूप छान आहे. आणि आत्ता तर हे काय तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण मी याचा फोटो इथं ॲड करेलच, तरी पण एकदा दाखव. तर सेटमध्ये हा पण भेटलेला आहे मांगटिका, खूप छान आहे ह्याची पण क्वालिटी आणि खूप छान आहे ह्याचे पण स्टोन वगैरे. एकही स्टोन आत्तापर्यंत ह्याचा पडलेला नाही आहे आणि खूप छान क्वालिटी आहे. आणि ह्याच्यासोबत असे कानातले पण मिळाले होते आणि तुम्ही याची क्वालिटी पण बघू शकता, खूप छान आहे याची क्वालिटी आणि पूर्ण सेट वेअर केल्यावरती खूप छान दिसतो. आणि मी याचे फोटो पण इथे सगळीकडे ॲड करेलच त्याच्यानंतर, किंवा व्हिडिओच्या शेवटी मी एक एक सेटचा तुम्हाला फोटो इथं ॲड करेलच. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे हे पण आणि घातल्यावरती पण खूप छान दिसतात हे. तर चला, आणि त्याच्यासोबत हा होता बाजूबंद. तर ह्याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. आणि जो काही ह्याचा स्टोन आहे तो पण खूप छान आहे. आणि तर एकतर आपण आपल्या लग्नामध्ये एकतरी महाराष्ट्रीयन लुक करतो, तर त्यासाठी आपण मराठी किंवा कोल्हापुरी ज्वेलरी घेतच असतो. तर त्यापैकी मी पण अशी एक ज्वेलरी घेतली होती मराठी लुक करण्यासाठी. तर ही होती ठुशी आणि ही आहे पारंपरिक ठुशी आणि खूप छान आहे याची क्वालिटी. आता हे घेऊन तीन वर्ष झालेलं आहे, पण खूप छान याची क्वालिटी आहे. आणि हे काही सेट नव्हता, पण मी हे सगळं वेगवेगळं घेतलं होतं. तर ही ठुशी मला पडली होती तीनशे रुपयाला आणि खूप छान आहे क्वालिटी, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे याचा पण. आणि मी सगळं पिंकमध्येच घेतलेलं, कारण की पिंक कलर मला खूप आवडतो. आता तुम्ही जवळून पण बघू शकता. आणि मी ह्याचा एक पूर्ण असा सेट बनवला होता, तर तुम्हाला आता सेकंड दाखवते. तर हा आहे कोल्हापुरी साज. तर हा आहे छोटा, कारण की मी दोन ह्याच्यात घेतले होते. तर हा आहे छोटा असा, इथे वगैरे आपण असा घालू शकतो आणि खूप छान दिसतो कोल्हापुरी साज. मराठी काष्टावरती किंवा सहावारीवरती पण खूप छान दिसतो. आणि एकतर महाराष्ट्रीयन आपण लुक करतोच आपल्या लग्नांमध्ये आणि खूप छान होता. मी अजून याची प्राइस टॅग पण काढलेला नाही आहे, खूप छान आहे. तर हा मला पडला होता, तर तर हा हा मला पडला होता, हा हार मला पडला होता दोनशे पन्नास रुपयाला. तर कारण की मी हा वेगवेगळा घेतलेला आहे, तर हा मला पडला होता दोनशे पन्नास रुपयाला. हे बघा.
पण आहे कोल्हापुरी साज. तर ह्या तिघांचा मी असा सेट बनवला होता आणि ही पण तुम्ही बघू शकता, याची पण क्वालिटी खूप छान होती. आणि मी अशाच पद्धतीच्या ज्वेलरी घेतली होती मरा महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी. तर मी अशाच पद्धतीची ज्वेलरी घेतली होती महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी आणि खूप छान आहे याची पण क्वालिटी. मला तर हे खूप आवडतात. आणि मी तुम्हाला याचा पूर्ण जो पन्नास रुपये आणि मी हा पण असा सेपरेटच विकत घेतलेला आहे. तर ह्याची किंमत होती तीनशे पन्नास रुपये. कंप्लीट करण्यासाठी मी अशी घेतली होती बुगडी आणि ह्या हा मोर आहे खूप छोटासा आणि खाली असे मोती लावलेले आहेत आणि मधी गुलाबी कलरचा पिंक कलरचा मध्ये असा खडा आहे. खूप छान आहे ह्याची पण क्वालिटी. आणि ह्याला पण घेऊन आता तीन वर्ष होत आलेले आहेत. तुम्हाला मी असं दाखवते, पण जर आत्ता नसेल दिसत तर मी ते फोटो ॲड करते. होती की जिचा पूर्ण तिन्ही सेटवरती ती सूट होईल किंवा माझे जे काय लग्नाच्या साड्या होत्या त्याच्यावरती ती सूट होईल, तर मी अशा पद्धतीची नथ घेतली होती. आणि ही बघा, हिची पण क्वालिटी खूप छान आहे आणि खूप छान दिसत होती ही. आणि पण मी लग्नामध्ये गोल्डचीच वेअर केली, तर ही काही मी वेअर केली नाही आहे, पण ह्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि हे बघा, झूम तुम्हाला मी समोरूनही दाखवते आणि जरी आत्ता नसेल दिसत तर मी वरती हिचा फोटो ॲड करते. आणि ह्याची प्राईज मला पडली होती खूप छान प्राईजमध्ये मला ही नथ भेटलेली आहे आणि हिची किंमत होती तीनशे पन्नास रुपये. खूप छान प्राईजमध्ये मला ही भेटलेली आहे नथ. तर तुम्ही बघू शकता ह्याचे खडे आणि ह्याची जी क्वालिटी आहे ती खूप छान आहे आणि किमतीच्या मानाने तर मला खूप छान भेटली आहे ही नथ. तर लग्नामध्ये आपल्याला आपण केसाची तर हेअरस्टाईल करतो, वेणी घालतो किंवा काय काय वेगवेगळ्या बन करतो, तर त्यासाठी हे आपल्याला लागतं. आणि हे जे वरती जे आहे ते हे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये आहे आणि हे जे आहे तर हे डायमंडमध्ये आहेत हे तीन. आणि ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे. आणि हा पूर्ण जो काही सेट होता मला फक्त शंभर रुपयाला मिळालेला आहे तुळशीबागेमध्ये आणि मी हे घेऊन आले होते. आणि तुम्हाला जर इथं दिसत नसेल तर मी याचा फोटो पण इथे वरती ॲड करेन. घेऊन आले होते त्यावेळेसच. आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याला पण काहीच आत्तापर्यंत काहीच याचा कलर किंवा काहीच गेलेला नाही आहे, जसंच्या तसंच ते राहिलेलं आहे. आणि ते बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे याची पण क्वालिटी. आणि मी ह्याचा पण फोटो ॲड करेल. आणि हे मला भेटलं होतं सत्तर रुपयाला, खूप छान.
तर ही एक माझ्याकडं नथ आहे आणि ही पण खूप छान दिसते. आणि मी ही घेतली होती की साऊथ इंडियन लुक केला तर मी ह्याच्यावरती ही वेअर करेल, पण मी काय वेअर केलेली नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये पण असा खडा आहे आणि सगळे कलर्स आहेत आणि खालीसुद्धा रेड आणि ग्रीन कलरचे मणी आहेत. थांबा तुम्हाला जवळून दाखवते. आणि ही तर मला फक्त पन्नास रुपयाला भेटलेली आहे तुळशीबागेमध्ये. खूप छान आहे ही पण. तर मी घालून बघितला तरी खूप छान वाटतो. आणि हा आहे चंद्रहार आणि ह्याची प्राईस खूप अफोर्डेबल आहे आणि ह्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता खूप छान आहे. फक्त दीडशे रुपयाला हा हार मला भेटलेला आहे आणि हा खूप छान आहे आणि खूप छान दिसतो. मी बाकी साड्यांवरती पण असा कधी कधी काही छोटे मोठे फंक्शन असतील तर मी हा वेअर करते. तुम्ही तुम्हाला मी जवळून दाखवते बघा. आणि याचा पण मी फोटो काढतो. आणि हे बघा कानातले पण खूप छान आहेत, जवळून पण तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकता खूप छान दिसतंय आणि केसामध्ये तर आपलं खूप छान दिसतं. तर हे मला फक्त दोनशे रुपयाला मिळालेलं आहे. हा कुठल्याही साडीवर आपण वेअर करू शकतो हा हार. तर इथे ऑरेंज कलर आहे आणि इथे कलर गोल्डन आहे, मोत्याचं आहे पूर्ण. आणि ह्याच्यासोबत मला कानातले पण असे मिळाले होते आणि यांची पण क्वालिटी खूप छान आहे. आणि हा सेट मला फक्त दीडशे रुपयाला भेटलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये जत्रा होती तर त्यावेळेस मी हा सेट तिथून विकत घेतलेला आहे, पण खूप छान आहे. सगळ्यांकडे गोल्डन कलरची ज्वेलरी असते, पण सिल्वरमध्ये एक तरी हार सगळ्यांकडेच असतो आपल्या. तर हा पण खूप छान आहे. आणि ज्यावेळेस नवरात्री होती तर त्यावेळेस हा हार मी असाच म्हणजे विकत घेतला होता, मला खूप आवडला होता. आणि ह्याच्यासोबत असे कानातले पण खूप छान भेटले होते आणि साडीवरती पण खूप छान दिसतात हे. तुम्हाला मी जवळूनही दाखवते, खूप छान आहे यांची क्वालिटी पण. आणि ह्याची प्राईस होती फक्त दोनशे पन्नास रुपये. लक्ष्मी हार, लक्ष्मी हार सगळीकडे असं छोटे छोटे इथं लक्ष्मीचं हे आहे आणि घातल्यावरती पण खूप छान दिसतं साडीवरती. आणि आपण असं नॉर्मल ड्रेसवरती पण वेअर करू शकतो. खूप छान आहे याची पण क्वालिटी. आणि हा मी तुळशीबागेतून घेतलेला आहे, फक्त शंभर रुपयाला हा मला भेटलेला आहे. आणि चला आता हा एक हार आहे, हा तर सगळ्यांकडेच असणार आहे, मला माहिती आहे, असं असं सगळ्यांकडे. आणि हो असा काहीतरी गोल्डन आणि ब्लॅक मनी आहे त्याला खाली आणि खूप छान असं खाली असं पेंडंट आहे, पण हे पण खूप छान आहे. आणि असं नॉर्मल ड्रेस किंवा साडीवरती वेअर केलं ना तरी खूप छान दिसतं. तर मी ह्याचा पण फोटो इथे वरती ॲड करते.
तर ही आहे स्वी सिल्वरमध्ये ज्वेलरी आणि याच्यामध्ये सगळ्या कलरचे मोती आहेत. त्यामुळे काय होतं, आपण कुठलीही साडी वेअर केली तर त्याच्यावरती आपण हा सहज असा वेअर केला तरी खूप छान दिसतं. आणि हे जे मी काही तुम्हाला असे हार दाखवले तर ह्यांची सगळ्यांची प्राईस शंभर रुपयेच आहे आणि हे सगळे मी तुळशीबागेतून घेतलेले आहेत. छान दिसतात. तर ह्याची प्राईस होती फक्त पन्नास रुपये. आता मी तुम्हाला आपल्या सगळ्या बायकांचा आवडता ज्वेलरी म्हणजे मंगळसूत्र, तर त्याचं मी कलेक्शन दाखवणार आहे. सगळ्यांकडेच गोल्डचं ज्वेलरी असतेच, पण प्रत्येक वेळेस आपण तीच वेअर करत नाही, म्हणून आपण असं मंगळसूत्र वगैरे वेगवेगळ्या टाईपचे घेतो. तर त्यापैकी माझ्याकडे हे आहे राजवाडी पॅटर्नचं मंगळसूत्र आणि हे खूप छान आहे, खूप लॉंग आहे आणि ह्याचा मला माझ्याकडे पूर्ण सेट आहे. तुम्ही याची क्वालिटी वगैरे बघू शकता आणि पूर्ण सेट आहे ह्याचा आणि खूप लॉंग आहे हे खूप छान आहे. छत्तीस इंचीचं आहे. तर मी याचा पण फोटो इथं वरती ॲड करेलच. मग असे छानसे कानातले पण होते, तुम्ही हे बघू शकता, खूप छान आहे. आणि हे मी लग्न झाल्यावरती पहिल्या दिवाळीला मी काय असा हा हार विकत घेतला होता. से छोटा हार पण आहे. प्रत्येक वेळेस आपण गोल्डचं तर वेअर नाही करू शकत, काय काही नॉर्मल असं फंक्शन्स वगैरे असतात त्यावेळेस आपण ही अशी ज्वेलरी वेअर करू शकतो आणि खूप छान दिसतं. तर हा माझा पूर्ण असा, तर हा मला पूर्ण सेट पडला आहे दोन हजार पाचशे रुपयाला. खूप छान आहे आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. आता एक मी माझं मंगळसूत्र दाखवते. तर हे पण आपण असं नॉर्मल साडीवर वेअर करू शकतो. खूप छान आहे, याच्यामध्ये खूप मल्टी कलर आहे आणि हे पण खूप लॉंग आहे. तर ह्याचा पण मी असा फोटो इथे वरती ॲड करेल. आणि हे मला भेटलेलं आहे फक्त तीनशे रुपयामध्ये तुळशीबागेत. खूप छान. हे एक आहे माझ्याकडे, हे पण मला खूप आवडलं होतं. कधी मराठी लुक करण्यासाठी किंवा ट्रेडिशनल लुक आपण करतो तर त्यासाठी मी हे घेतलं होतं. आणि ह्याची फक्त प्राईज आहे पन्नास रुपये, पण खूप छान दिसतं. नंतर हा आहे हार. तर इथं असं लक्ष्मीचं चिन्ह आहे आणि हा हार मी काही विकत घेतलेला नाही आहे. मी एक साडी घेतली होती तर त्यावरती मला हा फ्री भेटलेला आहे. आणि हा आपण असं नॉर्मल पण घालू शकतो कुठे पण. तर मी पण इथं त्याचा फोटो ॲड करेल. आणि आत्ता माझ्याकडे दोन असे मंगळसूत्र पण आहेत.
हे बघा, हे पण खूप छान आहे माझ्याकडे एक मंगळसूत्र आणि असं नॉर्मल बाराशे रुपये. खूप छान आहे पण ह्याची क्वालिटी वगैरे. आणि ह्याची प्राईज होती एक हजार दोनशे. खूप छान. हे एक लॉंगमध्ये असं पार्टीवेअर माझ्याकडे आहे. तुम्ही याचे खडे वगैरे बघू शकता. खूप छान आहे याची पण क्वालिटी आणि एक पार्टीवेअरमध्येच आहे. हे त्याच्यासोबत इयरिंग्स आणि हे पण खूप छान आहे. याची पण क्वालिटी खूप छान आहे. मी ह्याचा पण फोटो इथे वरती ॲड करेल. आणि आणि ह्या आहेत माझ्या बांगड्या आणि ह्याची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता. तर मी ह्या अशा दोन कडे घेतले होते, तर हे मला पडलेत सहाशे रुपयाला. खूप छान. ह्या अशा चार बांगड्या पण घेतल्या होत्या आणि ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे. मी ह्याचा पण फोटो ॲड करेल. तर ह्या मला भेटल्या होत्या तीनशे रुपयाला, पण ह्याची क्वालिटी खूप छान आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे तर त्यांचं मनापासून खूप आभार. आणि किंवा परफ्यूम वगैरे आपल्याला कुठल्याच ज्वेलरीवरती असं लावायचा नसतो लगेच, त्याच्यामुळे थोडेसे डाग वगैरे किंवा काळं पडू शकतं. बाकी पूर्ण ज्वेलरी आपली आहे तशी राहू शकते जर आपण तिला व्यवस्थित मेंटेन केली तर. तर चला, हे होतं माझं ज्वेलरी कलेक्शन आणि तुम्हाला कसं वाटलं माझं ज्वेलरी कलेक्शन ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. कोणती ज्वेलरी तुम्हाला जास्त आवडली ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या विषयावरती अजून व्हिडिओ बघायला आवडतील किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला जास्त इंटरेस्टिंग वाटतं ते माझ्या व्हिडिओजमध्ये ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि डेली ब्लॉग्स ब्लॉगिंग तुम्हाला आवडते आहे किंवा काय आवडते ते पण तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि thank you, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि असंच प्लीज मला सपोर्ट करत राहा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. बाय.